सगळ्यां नमस्कार आमगे सगळी महिला आमचे सगळे बुजुर्ग रिपोर्टर सगळ्यां वेलकम सगळ्यां खबर असा की व बंधारो म्हणता लास्ट दोन वर्ष आम्ही हा बंधारा बंधारा करून आम्ही गावां पहिलेकडे आगड पहिलीकडे असा सगळे पहिलीकडे आगले वेटपण केले जल सगळी फोटपडेपणे आता गावा आपल्या आम्ही वर्षी गाव सांभाळून कितले आम्ही पहिले काय सगळे सुरळीत चालताना जेव्हा बंधारेक राक्षस म्हणून गावात येलो आणि असं ये काब्बार करून उडले सगळीकडे फुट घालून उडाली जे गोर्मेंटा विचारले बंधार म्हणतात किती सगळ्या पुढे गेले सीएम फुले गेले मिनिस्टरा फुड गेले आमदारा फुले गेले सगळ्या फुड गेले कोणीच गे बद्दल बंधाऱ्याबद्दल वन पर्सेंट अजून प्रेझेंटेशन दिली ना बाबा ती हायट किती जातली उदक कशी सैनिक भरतले कशी किती येतले पण हा कळला हा टँक असा हिर कंट्रोल रूम असा ऑफिस असा ही येतली कोणा जागे येतली हे उद बहुन साठटले ते कोणा जाग्यात हे कोणेच केन्ना आमकां सांगलें ना म्हणून आजपर्यंत जो बंधाऱ्या पेट्टा ते एकाच नावात पेट्टा सगळे पुढे गेले कोणेच वन पर्सेंट हेल्प केले ना अरे या बंधाऱ्याचे फायदे किती असा एक रुपयाचो फायदो ना एक थेम्याचा फायदो ना हो व आमकां आमची सगळी प्रॉपर्टी डील हे करून आज ही पायपलायन घालतात ते कोणाकडे एनओसी घेतला कांय घेतला प्रायव्हेट खणपास खणतात मुखार कशें खणतले हे सगळे हांगा चल्ले कडेन आसा ही जबरदस्ती ही दादागिरी जाल्या गोवर्मेंटाची डायरेक्ट सांगता ही दादागिरी आनी लोकां पयली विश्वासा घेया तुमी येता हांगा डायरेक्ट खणटात आ हांगा कोण गांवकार आसा तेंकां विश्वासा घेया कोणाक खबर ना कोण येता हांगा कितें दवरता आनी वयता हे कितें चल्लां हे आ आमी तेंका तेय सांगले जेन्ना आमकां डब्ल्यू डी मिनिस्टरा फुडें गेल्ले आमी आमचे फोंडण्याचे एकदां डेलिगेशन आमची डब्ल्यू डी हेका मिनिस्टरा मेळ्ळे मिनिस्टर हांवें क्वेशन केल्लो सर तुम्ही व बंधारा हा शिफ्ट कित्याक केलं काय म्हणून दुसरे कडे जे आशिल्लो जर आम्ही ऑब्जेक्शन हाडलेले क्या शिफ्ट केले काय म्हणून त्यांना आमच्या डब्ल्यू आय डी मिनिस्टरांगलेले पण आमच्या भहिल्याचे सगळे लोक असा कोणाला विचारपूक शकता डब्ल्यू आय डी मिनिस्टरांगलेले हंगा बंधार जाणं म्हणून हा एलायमेंट बसना म्हणून हे डब्ल्यू आय डी मिनिस्टर सगळे सीई आशिले ई आशिल्लो सगळे आशिले सगळे प्रतिनिधी आशिले आमचे कोणाला विचारलं त्यांनी डायरेक्ट सांगलो सांगा बंदार जाऊ शकना हा एलायमेंट जायनं म्हणून कोणाक फोट दिसता फायनाचे लोक गेलेकडे आमचे जर सिनियर आमचे जर बाकीचे आश्चां खबर आतां आता करपा सोदता सोतात ही पण किती करतात फर्स्ट टाईम जेव्हा बंधारेलो ते कोणा सांगल ना त्यांना पाठ पडू म्हणून बंद झाला गावचे हे गेलंशे दिसलेले आता सेकंड टाईम तुम्ही हाडला हाडलो तेन्नाय त्यांना कोणा विश्वासात घेतला कोणाला विचारल्या आमकां काही खबर ना हे थंय बंद पडलो आता तिसरी खेप तो हांगा गेप जो आशिल्लो पहिली येता तेन्नाय तुमी कोणा सांगाना हे किती चाललं पण आमच्या मजबुरीन हे सगळ्या लोकांना सगळां सांगा पडले आम्ही हातून सगळे टी आय घातलां सगळे घातलां हे कांयच सारखे ना किती स्टडी म्हणटा ती हेजी आसता बाबा हे एनवायरमेंट कशें आसा की हे स्टडी ना आं मेन म्हणजे अशें पब्लीक हिअरींग जावपा जाय आशिल्लें हे बंधारा भितर सगळे आर्ट जे गांव आसा त्यांचे जे बेल्डाचे गाव असा ते घेऊन हे पब्लीक जावपा आशिल्लें ते पब्लिक इयरींग ना आ, आता स्टडी केले त्या प्रमाणे पहिले हे बुडून उरता किती मीटर पूल असा त्याच्या वर बंधारे हे कोण सांगतालो सांगायचे लोकांग कोणी प्रतिनिधी असते सांगाय आमदारांना सांगायचे आमदार <coughs> त्या दिसा उल गेला त्या दोन वर्ष पहिले की म्हणून श्वासात घेऊन हे काम जातले म्हणून सगळ्यांना डाऊट असा बरं दिसले आयकन किती आमदारां सांग म्हणजे सगळ्यांक घेऊन करता म्हणून पहिले हे कोण भीतले करता म्हणून समजा आमी आयज किती सो महिने झाले आम्ही हंगा या ऑफिसा त्या ऑफिसा भोवता पेपर काढता कोणा हे मेळटा ते मेळटा तुम्ही सांगा न्हू आम्ही त्यांना सांगले तेही सांगले मिनिस्टरांक थंय आमगेलो मिराबाक आणि चौगले मदी हे आमचो फायन्या मदी एक चौगले पंप असो म्हणून ते पंपा शंभर वर्ष माय चौगले धंद गेलो आमची गावचे कितले लोक थंय कामा आशिल्ले केन्ना कोणा प्रॉब्लेम केला ना ते प्रायव्हेट प्रॉपर्टीच्यान वयताले आमगे केन्ना तेणी आमकां कोणा हे केला तेणी आमकां केन्ना कोणा प्रॉब्लेम केला तेही ऑप्शन दिले तुमकां बंदारच कित्याक घालपाक जाय आमी चाललें पंथार घालूनच किती उदक व्हरता पंपींग करून वरात आता आमचे थंय पंप आसा सकल पंप असा फाली कितें जातले कशें जातले एक्सप्लेन करू आम्ही म्हणता आम्ही रॉंग न बसांना सांगा लोकांक आम्ही रॉंग म्हणून करा की आमी करून उलता जे मिसगाईड करता लोकांक किया सांगला लोकांना आम्ही सांगले त्यां पंपींग करून वर कसे वरपाई व्हरा कांय ऑब्जेक्शन ना उदक प्रत्येक मेळो जाय गोंयभर मेळो आमच्या आठारा गाव असा ते जे आजू पावले ना त्यांडे मिसगायड करता हे उदक म्हणून तुम्ही एकच सांगता हे बंदाऱ्या उदक गावा हांगा एक एक मतदारसंघात उदक मेळपाना कोणा मेळपाना हे डायरेक्ट उदक सगळे मैसा देवा व मिसगायड करनाकात करनाका मिसगायड उदक आमकां कोणा एक थेमना आम्ही आमच्या प्रॉपर्टी हे करून सगळे वाट कित्याक किती आमी रिस्क घेऊन कोणाक हे कित्याक किया सांगा मग तुम्ही आम्ही रॉंग म्हणता जाल्या आम्ही मिस गायड करतो आम्ही लोकांना सांगा हे दोन वर्ष झाले आम्ही जल्ले हेचे सांगे वाईट पण सगळे हेचकडे वाईट पण त्यांच्याकडे वाईट पण किती हे चाललं कोणा जाय रोवतात कासू कोणा जाय वाट लागली सगळी गावची लोकांनी हे प्रत्येक मनशान समजोवपा जाय कोणा दबाव घालून उपाय येणार राजकारण हे आम्ही फाल करया आपण आयज गाव असा गाव सांभाळपा पहिले आम्ही उपकार सरया गावचे पहिली आसा आमचे असे कितले आम्ही केन्ना खंयच्या प्रोजेक्टा उपच घेतला बरे बरे सगळे झाले के आम्ही केन्ना केला सगळे आमचे लोक सगळे असा ते हुशार असा सगळ्यांनी कॉम्प्रोमाइज करून सगळ्यांनी आपापले आप काम केले कडे असा गोव्हर्नमेंट हेल्प केले कडे असले का आम्ही आयुष्य हेल्प करत कापासताळ झाली तुम्ही आमची इतली मिटींग चालता इतली हे चलता केंदा उलय खण कापासली कोण करते हे सगळे सांगा हे कोण करता कोणा कापासताले खणप गावकारा विश्वासात घेना कोणा लोकां विश्वासात घेना कसे जातले आम्ही हे पोविरा सो सगळ्याकडे मागता आमची महिला आसा सगळे आता सगळ्याकडे मागता कोणाचे दबाव घालणार नाकात मुखार सराता ते रॉंग चलता म्हणून आसा जाल्यार दाखवली सगळ्या विश्वासात घेवन आज कशी अशी मिटींग जमल्या तशी त्यांनी घेवनी आणि सांगणी हे किती चलता ते कितें सांगना तुम्ही लोकां हे पिता म्हणता किंवा सांगना दोनशे अयशी कोटी तुम्ही मोडा हा दोनशे अयशी कोटी घाला मग कंपनी वयर जितले भुरगे बेकार असा घाला दोन तीन वयर कंपनी गोवा सरकार स्पाता बाकी घाला स्मोज कर इंडस्ट्रीज तिथले घालवता मोडा थंशी एज कोटी आणि बेकार भुरगे आसा सगळे कोण असा त्यांना लाया कंपनी आम्ही सपोर्ट कोणा फायदा काळा हे फायदा हजो कितें चाललंय स्वता फायद्या कडेन रिस्क खेळतात आम्ही पडपचे आणि आम्ही सफर जाते कोण जाल्यार दिया काय जावांना म्हणून हा इतकीच दिया की म्हणून कोण बरवून देतात कोणा नका बसतात सो so, सगळे कडेन मागता पण आमची गावची किती असा न्हू ते आम्ही सांभाळून दवरया कसले मतभेद आमचे पर्सनल बसून असा ते सायडीन दवरया आणि हो गाव सांभाळपाक आणि हो जे गावचे राज हे संकट येला ते आम्ही पयस करया आम्ही लास्ट पर्यंत फायट मारताले ते कसे असू लास्ट पर्यंत फायट मारता तुमचा फक्त सपोर्ट आहे आमच्या सगळ्याचा देव बरं करून